मंडळी, गुजरातमधील कालच्या विमान अपघातात एक व्यक्ती सोडला तर बाकी सर्व 241 प्रवासी आणि स्थानिक 24 ते 25 नागरिक मृत्युमुखी पडले. त्या सर्व जणांचे पालक आणि कुटुंबीय अजूनही धक्क्यात आहेत की हे सगळं कसं घडलं. कोण आपल्या मुलाला सोलापूरहून परदेशात भेटायला चाललं होतं, कोणाचा पहिलाच विमान प्रवास होता, तर कोण परदेशी नागरिक भारतात फिरायला येऊन पुन्हा लंडनला चालले होते, तर कोण वडिलांच्या अंत्यविधीला भारतात आलं होतं. 265 जण, 265 जणांचा आक्रोश आणि करोडो सुन्न मने. यातल्या प्रत्येकाची कथा वेगळी. त्यापैकी कालच्या विमानात असणारे पायलट दीपक पाठक, सुमित सबरवाल यांच्यासह क्रू मेंबर अपर्णा महाडिक, महादेव पवार, आशा पवार, रोशनी सोंगरे, क्लाईव कुंदर यांची जीवनकथा तर अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारी. मैथिली पाटील ही क्रू मेंबर तर अपार कष्टातून या ठिकाणी पोहोचली होती आणि तिचाही यात मृत्यू झाला होता. मंडळी, या सर्वांचीच कथा हृदयद्रावक आहे. त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, प्रतिष्ठित लेखक समीर गायकवाड यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये कालच्या विमान अपघाताचे पायलट सुमित सबरवाल यांची करुण कहाणी लिहिली. गायकवाड असं लिहितात की मंडळी, सर्वात वाईट असतं हे निरोप न घेता कायमचं निघून जाणं. कालच्या विमान अपघातात मरण पावलेल्या लोकांच्या करुण कहाण्या एक एक करून समोर येत आहेत आणि त्यातलीच अत्यंत दुःखद दास्तान पायलट सुमित सबरवाल यांची आहे. ते अविवाहित होते. 2 वर्षापूर्वी त्यांच्या आईचं निधन झालं होतं. त्यांचे वडील 88 वर्षाचे असून ते बेड रिडन आहेत. सुमित आपल्या वडिलांना अधिक वेळ देऊ इच्छित होते, मात्र त्यांची एक्झिट ही अनेकांना चुटपुट लावून गेली. एखादा माणूस अकस्मात आजारी पडला वा त्याचा अपघात होऊन त्याची अवस्था गंभीर झाली तर निदान त्याला पाहता तरी येतं, स्पर्श करता येतो, त्याच्याशी एकतर्फी का होईना पण संवाद साधला जातो. तो बोलण्याच्या अवस्थेत असेल तर अखेरचे 2 शब्द तो माणूस बोलू शकतो. संबंधित व्यक्तीचे देहावसान झाल्यावर त्या 2 शब्दांचा आधार आयुष्यभर मंडळी त्याला साथ देतो. जाणाऱ्यालाही कदाचित काही अंशी समाधान लाभत असेल की हो, आपल्या अंतिम समयी आपल्या प्रियजनांना पाहू शकलो याचं, स्पर्श करू शकलो याचं, एखादा दुसरा शब्द बोलू शकलो याचं, त्या जीवाची तगमग कणभर का होईना पण कमी होत असेल. मात्र निर्वानिर्वीची भाषा न करता, अंतिम विदाईचा निरोप न घेता कुणी कायमचं निघून गेलं तर मागे राहिलेल्या आप्तजनांना विरहाची तळमळ आमरण ही सोसावी लागते. मोठे वेदनादायी क्लेशदायक जगणे मंडळी त्याच्या वाट्याला येते. काहींच्या बाबतीत काळ जखमा भरून काढतो तर काहींना त्या वेदनेसह जगावं लागतं. कालच्या विमान अपघातात मरण पावलेले पायलट सुमित सबरवाल येत्या काही महिन्यात ते एअर इंडियामधील पायलटची नोकरी सोडून आपला सर्व वेळ वडिलांना आणि कुटुंबाला देणार होते. तसं त्यांनी मित्रांना व विमान कंपनीलाही कळवलं होतं. काल टेक ऑफ करण्याआधी त्यांनी वडिलांना फोन करून सांगितलं की लंडनला पोहोचताच मी कॉल करेन. त्या वृद्ध पित्याला मुलाचा पोहोचल्याचा फोन आला नाही, मात्र त्याच्या मृत्यूची बातमी कळली. काय वाटले असेल त्यांना? ते नियतीला नक्की सवाल करत असतील की मी आजारी असताना मला नेले नाही आणि जो कुटुंबाचा कर्ता होता त्यालाच नेलंस.
असे का केलं? खरे तर याचं उत्तर कोणापाशीच नाहीये. मुलगा कायमचा निघून गेला असला तरी त्याच्या फोन कॉलची त्यांना कायमच प्रतीक्षा राहील. काहींनी विमानातून बसल्यावर सेल्फी टाकले, काहींचे विमान चुकले तर कुणी विमानातून उतरले. हे सर्व प्रारब्ध आहे वगैरे म्हणून आपण बाजूला होऊन विसरून जातो. मात्र वास्तवात या घटनेची सखोल तांत्रिक चौकशी व्हायला हवी अशी मागणी आपण करत नाही. असो, या विमानातील जवळपास प्रत्येक प्रवाशाची सुमित सबरवाल यांच्यासारखीच दास्तान असेल. आणि मंडळी, काही दिवसातच आपण ही संपूर्ण घटनाच विसरून जाऊ. मात्र ज्यांनी आपली आवडती माणसे गमावली त्यांचा काळडंक भरून येणार नाही. त्याही पलीकडे जाऊन जे डॉक्टर्स या थकनाक मरण पावले त्यांच्याविषयी सर्वांच्याच मंडळी मनात अपार कणव आहे. किती स्वप्ने पाहिले असतील त्यांनी, त्यांना इथपर्यंत पोहोचता यावे म्हणून त्यांच्या आई वडिलांनी किती खस्ता खाल्ल्या असतील. निमिषार्धात होते जे नव्हते झाल्याने त्यांना किती मोठा धक्का बसला असेल. काही वृत्तवाहिन्यांवरच्या चर्चांमध्ये तर असं सांगत होते की विमान कोसळणार हे सबरवाल यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी 2 वेळा ते राईज करण्याचा प्रयत्न करूनही काही शे मीटर अंतर ते पुढे गेले आणि जिथे दाट लोकवस्ती मंडळी नव्हती तिथे ते कोसळू दिले. अगदी विमान कोसळण्यापूर्वीच्या शेवटच्या काही सेकंदाच्या क्लिपमध्ये हे प्रकर्षानं जाणवतं. ज्या भागावरून विमान उडत होते तो दाट लोकवस्तीचा मंडळी भाग होता, त्यामुळे मार्गात येणाऱ्या सगळ्या उंच आणि तुलनेने कमी लोकवस्ती असणाऱ्या इमारतीचा त्यांनी काही सेकंदात वेध घेऊन किमान तिथपर्यंत तरी विमान नेले आणि मगच ते जागेवर खाली कोसळले. आणि असं झालं मंडळी नसतं आणि विमान नागरी वस्तीत पडलं असतं तर बळींची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असती. अर्थात याची पुष्टी तपासातच होईल, तोवर हे सगळे गृहीतके असतील. सबरवाल यांनी जीवाच्या आकांताने साध्य केले असेल तर हजारो प्राण वाचवण्यासाठी समाज त्यांच्या ऋणी राहील. सारं जिकडे तिकडे पांगतील, चर्चेचा धुरळा खाली बसेल आणि अखेरच्या सफरीवर गेलेल्या दुर्दैवी जीवांचे व्याकुळ आप्तजन आजन्म त्यांच्या प्रतीक्षेत राहतील. सुमित सबरवाल यांचे वडील नियतीचा फायनल कॉल येईपर्यंत मुलाच्या लंडनला फ्लाईट लँड झालेल्या कॉलची वाट पाहत असतील. मागे राहिलेल्या लोकांसाठी अंतिम विदाईचा निरोप अनमोल असतो. समीर बापू गायकवाड यांनी मांडलेली पायलट सुमितची ही जीवनकथा काळीज चिरून टाकणारी आहे. त्यानंतर पुढची व्यक्ती आहे ती दीपक पाठक. म्हणजे दीपक पाठक हे 11 वर्षापासून एअर इंडियात काम करत होते आणि ते प्रत्येक फ्लाईट पूर्वी आईला फोन करायचे. या फ्लाईट वेळी सुद्धा त्याने आईला कॉल केला होता आणि हे तो नेहमी करायचा. अपघात होणार त्या दिवशी सुद्धा त्याने कॉल करून सांगितले होते की ही सगळं काही ठीक आहे. आणि नंतर जेव्हा समजलं की दीपकच्याच विमानाला अपघात झालाय तेव्हा दीपकच्या कुटुंबियांना काही सुचेना. संपूर्ण बदलापूर परिसर यामुळे दुःखात आहे. दीपक नेहमी विमानात बसल्यावर कॉल करायचा, मात्र आता त्याचा कॉल कधी येणार नाही या चिंतेत त्याची आता आई आहे. दीपक सारखीच पनवेल जवळच्या न्हावा गावातील मैथिली पाटील ही 24 वर्षाची एक सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगी होती. फार कष्टाने तिने मंडळी एव्हिएशनचं शिक्षण पूर्ण केलं होतं. मैथिलीच्या या कामामुळे तिच्या परिसरातील अनेकांना अभिमान होता आणि तिच्यामुळे गावचे नाव उजळले होते. मात्र कष्टातून शिकलेली मैथिली आत परत येणार नाही या विचारात सगळे गावात दुःखात रडत आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे ते मंडळी पांड्या कुटुंबीय. आपल्या मुलीच्या दीक्षांत समारंभाला ते त्यांना न सांगता लंडनला निघाले होते. त्यांनी फक्त आपल्या मुलाला सांगितलं होतं की आम्ही तिथे येतोय आणि मुलीला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं. मात्र जेव्हा हे विमान पडलं तेव्हा त्यानंतर समजलं की अशी घटना घडली आहे.
फक्त मुलाला माहीत होतं की ते तिथे येणार आहेत आणि मुलीला हे माहीत नव्हतं. मात्र आता या अपघातात आता ते गेल्याने पांड्या कुटुंबावर मोठा दुःख कोसळलेला आहे. पुढे रोशनी राजेंद्र सोंगरे ही डोंबिवलीची एक मुलगी, तिलाही एअर होस्टेस मंडळी हे बनायचं होतं आणि ती बनली सुद्धा. आई वडिलांच्या कष्टाचं तिनं पांग फेडलं आणि नुकतीच एअर इंडिया ती रुजू झाली होती. रोशनी ही हसऱ्या स्वभावाची प्रसिद्ध होती. तिच्या इंस्टाग्रामवर 54,000 तिचे फॉलोअर होते. ती ट्रॅव्हल व्लॉगर सुद्धा होती. तिच्या अपघातांची बातमी मिळताच तिचे कुटुंबीय लगेच एअरपोर्टवर पोहोचले होते. रोशनीचा भाऊ विघ्नेश हा एका खाजगी कंपनीत कामाला आहे, तर आई वडील घरीच असतात. मंडळी, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती त्यांनी मुलांना शिकवलं होतं आणि मुंबईतून काल ती आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली आणि तिथून या विमानातून जाताना हा अपघात घडला. मंडळी, रोशनी मैथिलीसारख्या मुली कष्टातून वर येत एअर होस्टेस झाल्या आणि त्यांचा यात मृत्यू झाला. यामुळे त्यांच्या कुटुंबियांसह सगळेच आता दुःखात आहेत. मात्र मंडळी, या सगळ्यात सोलापूरचे महादेव पवार तसेच आशा पवार यांच्या प्रवासाची कथाही या सगळ्याहून वेगळी आहे. ही दोघेही सांगोल्यातील हतीत गावचे रहिवासी आहेत. त्यांचा एक मुलगा अहमदाबाद येथे आहे, तर दुसरा मुलगा लंडनमध्ये बेकरीचा व्यवसाय करत आहे आणि त्यामुळे ते त्याला भेटायला लंडनला चालले होते. ते राहायला अहमदाबादलाच मंडळी होते. मात्र या फ्लाईट मधून जाताना हा अपघात घडला आणि महत्वाचं की ते त्यांच्या मूळ गावी हातीतला ह्याच्या आधी भेटायला सगळ्यांना गेले होते आणि मंडळी त्यांच्या अशा जाण्याने आता त्यांची मुले तसेच एक मुलगी आणि सर्वच हे कुटुंबीय यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आता मंडळी, क्रू मेंबर अपर्णा महाडिक यांची या अपघातात निधन झालेले आहे. त्या मंत्री सुनील तटकरे यांच्या नातेवाईक होत्या. सुनील तटकरे यांचे भाचे अमोल यांच्या त्या पत्नी होत्या. अमोल सुद्धा एअर इंडियात हे मंडळी पायलट आहेत. महाराष्ट्रातील हे सर्वजण या अपघातात अगदी मृत्युमुखी पडले असले तरी एकूण मंडळी 265 जण गेलेत आणि जरी हे 6 जण असले तरी मात्र प्रत्येकाची कहाणी वेगळी होती. अनेक जण फिरायला गेले होते, त्यांच्यावरही काळाने मंडळी घाला घातलाय आणि हा अपघात दुर्दैवी म्हणावाच लागेल, कारण एकच वेळ इतकी माणसे अशा अपघातात जातात, तेही काही टेक्निकल कारणाने सगळं सुन्न करणार आहे. टाटा ग्रुपने भलेही सर्वांना 1 कोटीची मदत जाहीर केली असली तरी ही एवढी माणसे परत येणार नाहीयेत. कष्टाने शिकून कोण क्रू मेंबर झालं होतं, कोण एअर होस्टेस झालं होतं. दीपक नेहमी विमानात बसला की तो आईला कॉल करायचा, आता त्याचा कॉलही येणार नाही आणि दीपक सुद्धा. बरं, दवाखान्यातील डॉक्टर्स यात मृत पावले, त्यांचं काय? तिथे एका हॉस्टेलमध्ये हे विमान पडलं तेव्हा तर तेथील बरेचसे विद्यार्थी हे जेवायला तिथे आले होते आणि तिथल्या कॅन्टीनमध्ये हे विमान वरून पडल्यानं तेही यात मृत्यू पावले, तर अनेक जण जखमी झाले. अगदी एक आई जिथे विमान पडलं तिथं तिचा मुलगा आगीत अडकला हे कळल्यावर रस्त्यावरून माझ्या पोराला वाचवा म्हणून सैरभैर पळत होती. आणि मागे राजस्थानमध्ये जेव्हा डिझेल टँकर पलटी झाला होता तेव्हा सुद्धा अशीच अवस्था होती. कित्येक जण उघडे नागडे भाजलेल्या शरीराने रस्त्यावरून पळत होते. मंडळी, विमान प्रवास असो किंवा नुकतंच मुंबईत झालेला रेल्वेचा प्रवास, या सगळ्या चुका समोर आल्या त्या टेक्निकल गोष्टींच्या आणि कमतरतेच्या. आता हल्ली प्रवास म्हटलं की माणूस विचार करतोय. प्रशासनाने नको त्या गोष्टींवर पैसा आणि वेळ खर्च करण्यापेक्षा जनसामान्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या मूलभूत गोष्टींच्या सुरक्षिततेवर अधिक भर देण्याची गरज आहे, हेच या निमित्ताने मंडळी पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.